एक लिटरचा डायरेक्ट फरक पडला.
हा, आणि माझं म्हणणं असं आहे की जी आता यायला झालेल्या गाय आहे त्या त्यांना आणि जी यायला त्या त्यांना वापरलं तर जास्त फरक पडेल.
हां. बरं. हां हां. हां हां. फरक पडतंय.
हा.
सर नमस्ते.
हा, नमस्ते.
अ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
विजय पवार, नारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हं. बरं बरं. आता आपण ही गाय बघतोय तुमची बरं का.
हा.
अ, ह्याला काय काय वापरलं आणि काय बदल झाला?
काय नाही, हिला थोडं मस्तीचा प्रॉब्लेम होता आणि पुन्हा तुमचं ती डेअरी गोल्ड वापरल्यामुळे एक लिटरला फरक पडला आणि मस्ती बी गेला.
बरं, डेअरी गोल्ड तुम्ही वापरल्यामुळं एक लिटरचा डायरेक्ट फरक पडला.
हा, आणि माझं म्हणणं असं आहे की जी आता यायला झालेल्या गाय आहे त्या त्यांना आणि जी यायला त्या त्यांना वापरलं तर जास्त फरक पडेल.
हां. बरं. हां हां. हां हां. फरक पडतंय.
हा हा.
म्हणजे एक लिटर किती दिवसाचं वाढलं ना?
हा, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी एक एक लिटर, म्हणजे दोन दोन लिटर, म्हणजे तिचं दोन आणि तिचं दोन.
दोन दोन लिटर या- एका दिवसाचं. हां, पलीकडे एक बाय गाय बघतोय आपण, तिला पण चालू आहे का?
हा हा. हा, तिला पण चालू आहे.
बरं बरं. म्हणजे एक आणि एक दोन लिटर दिवसाचं वाढलंय.
हा हा, मग चार लिटर वाढला आपलं.
हां, म्हणजे आपण हिशोब काढला होता तर तुम्हाला चाळीस रुपये खर्च जाऊन नेट प्रॉफिट राहते, बरोबर आहे ना दिवसाचं?
हा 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 हा.
तर तुम्ही डेअरी गोल्ड वापरल्यानंतर तुम्हाला अजून दुसरे काय फायदे झाले?
ती म्हशी होता हिला काही तिची कास जी आहे का ती लय सुजली होती हो का बघा.
हां हां. हां हां.
हो काही कासाला दुःख झालती हो का.
बरं. हां हां हां.
हो काही दुःख झालती ना, हो काही दुःख सगळी कव्हर झाली.
बरं बरं बरं. होय, कवर झाले.
हा, आणि ही जी होतं का हिथलं ते असं पूर्ण दगडासारखं झालतं हो का हिथलं, हो का, हो का हिथलं, हो का ही आहे का ही पूर्ण दगडासारखी झालतं हो का ही.
बरं बरं. हां हां. बरं बरं बरं. कास पूर्ण दगडासारखे झाले होते. हां हां हां.
आता कसं एकदम मऊ आहे ना, हा मऊ आहे ना, तसं मऊ पहिलं काहीच नव्हतं, सगळं दगडासारखं एकदम कट्ट होतं आणि त्याच्यामुळे ती धार काढत येत नव्हती ना.
बरं बरं. सॉफ्ट झाले. बरं बरं. हं. हां हां. त्याला बरं बरं. आणि दुधामध्ये पण वाढ झाली.
हा, आणि दूध हा फॅट काय आता आपला एकतीस पडत होता, तेहतीस पन्नास तेहतीस साठ पडायला.
फॅटमध्ये? हां, तेहतीस साठ.
हा
बरं बरं. म्हणजे साडेतीन ते चार न फॅट वाढली तुमची.
हा, वाढले वाढले.
बरं बरं. म्हणजे आता डेअरी गोल्ड वापरल्यानंतर अं, खाण्यामध्ये पिण्यामध्ये काय फरक पडला?
हा पडला की आता शांत आली आहे जरा.
गाय शांत आली. बरं बरं.
हा, आणि पुन्हा काय झालं, थोडं दूध बी वाढलं.
हं.
आता का ही एक गाय आहे का, तिला आता दोन बाळं झाली.
दूध वाढलं. हां हां. बरं. इकडचे.
हा,
बरं
आणि हिला पुन्हा दोन बाळं झाल्यामुळे हिला कॅल्शियम कमी झालं आणि त्यानंतर पुन्हा एक त्यातलं बाळ मेलं.
बरं बरं बरं.
एक बाळ आपलं घरी आहे.
हिला दोन झाले होते.
हा, दोन झालती आणि हिला अवसण बी नाही.
बरं बरं बरं
हिचं दूध पण तीन साडेतीन लिटर निघत होतं, आता एक लिटर वाढलं बघा हिचं.
बरं. हिचं पण एक लिटर वाढले.
हा
बरं, आता साडेतीनचं साडेचार झाले.
हा, आणि हिचं कसं कासुरी सुजली होती, ती सूज बी कमी झाली हो काही.
ओके. बरं बरं. हां, म्हणजे कासाची सूज बी कमी झाली.
हा, कमी झाली.
बरं, ओके.
हा
आणि दूध पण वाढलं म्हणताय आणि फॅटमध्ये पण तुम्हाला फरक दिसला आहे.
हा हा, याचा जवळ एकतीसच्या जागी तेहतीस पन्नास पडायला आपला भाव.
बरं बरं बरं.
हा
म्हणजे एकतीस रुपये आधी भेटत होता, ते आता तेहतीस पन्नास रुपये पडतंय.
हा, आता तेहतीस पन्नास. हा हा,
बरं बरं. मग तुम्ही डेअरी गोल्ड वापरल्यानंतर पाण्याचं पाणी वगैरे कसं पितात ते? आता फरक पडला का त्यामध्ये?
आता कसं आहे, सकाळी सकाळी पहिलं पाणी पित नव्हती, आता सकाळ सकाळी पाणी पिते ती.
बरं बरं. आता सकाळी पण पाणी पितात, म्हणजे पाणी पिण्यामध्ये पण फरक जाणवला आहे.
हा, मग पाणी पिण्यामुळे दूध वाढलं ना.
दूध वाढलं. हां हां.
हा हा
म्हणजे त्यांची पचनक्रिया आहे किंवा जी त्याची तब्येत आहे ते चांगली व्हायला लागली आणि पचनक्रिया पण चांगली झाली.
हा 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 हा, ही कास पूर्ण उतरली.
बरं.
बघा हे.
कास पण उतरली चांगली.
हां, हो काही.
बरं बरं. म्हणजे तुम्हाला ते कास जी सुजत होते त्याला चांगला फायदा झाला.
हां, झालं झालं.
Okay okay. म्हणजे एकूण तुम्ही डेअरी गोल्ड जे वापरताय अं, ते किती दिवस झालं वापरताय?
आता आपलं दोन महिने झाले की.
दोन महिने झालं का?
हा.
मग तुम्हाला किती दिवसापासून रिझल्ट भेटला?
आपल्याला थोडं थोडं वाढत वाढत आज चांगला भेटला, म्हणजे कमीत कमी दहा पंधरा दिवस थोडं कमी झालं, नंतर वाढला.
हां हां. मग जाणवला किती दिवशी पहिला?
दहा बारा दिवसांनी वाढ जाणवला. चांगला.
दहा बारा दिवसात जाणवला तुम्हाला?
हा, चांगला जाणवला.
चांगला जाणवला.
हा हा.
ओके. बरं बरं बरं. मग आता तुम्ही डेअरी गोल्ड वापरताय, पहिलं तुम्ही आठशे ग्राम घेतलं होतं, आता तुम्ही पाच किलोचे पण बकेट घेतले.
हा.
बरं बरं. आता तुम्ही इथून पुढं कंटिन्यू वापरणार का?
आता कंटिन्यू वापरणार ना. आता पाच किलोची बकेट कायमस्वरूपी घ्यायची.
कायमस्वरूपीच घ्यायची. बरं, तुम्हाला फायदा वाटतोय?
हा, दोन चार दिवस. हा, दोन चार दिवस राहिलं तर तुम्हाला सांगायचं, रोहन सर आम्हाला बकेट द्या.
बरं बरं. हां. बरं बरं बरं.
हा.
बरं, तुम्हाला अं, फायदे वाटतात का ह्याचे?
मग दोन तीन रुपये दुधाला वाढलं, गाय एक लिटरनं वाढली.
हां. बरं, एका टायमाला एक लिटर वाढले.
हां. आणि गाय शांत आली.
शांतपणा आले.
हां.
बरं बरं.
आता गाय काय करते का बघा बरोबर.
हां.
आहे का?
हम्म. पहिला हात धरू देत नव्हते का तसं?
काहीच करत नव्हती धरू देत. पहिल्यांदा होते ना ही पण ती पण, त्याच्यामुळे काहीच करत नव्हते.
बरं. हां हां हां. बरं बरं बरं.
आता लय सॉफ्ट आहे आता.
बरं बरं. आता हे जर्शी गाय जे शेतकरी करतात त्यांना जे समस्या आहेत बरं का वेगवेगळ्या, तर अं, ह्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही हे डेअरी गोल्डबद्दल?
हां. हम्म. काय नाही, डेअरी गोल्ड वापरा, रिझल्ट बघा, नंतर पुन्हा सांगा.
हां. बरं बरं बरं.
हा.